मित्रांनो नमस्कार. सकाळचे आता जवळपास दहा वाजत आहेत आणि आता सध्या गोठ्यामध्ये मशीनना धुण्याचं काम चालू आहे. गोठा या विषयामध्ये सर्वात महत्त्वाचा जर विषय असेल तर तो आहे पाणी. पाण्याची मुबलक व्यवस्था आपल्याकडं असणं हे आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे स्वच्छता. स्वच्छता आपल्या गोठ्यामध्ये असणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे जेणेकरून म्हणजे गोचीड असतील किंवा मग मस्कॅटीसारखे आजार हे जर जनावरांना आपल्याला होऊ द्यायचे नसतील तर त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छता अतिशय महत्त्वाची आहे. बघा, अशा पद्धतीनं आपल्या म्हशींना हे हाताने रगडलं जातं आणि त्याची त्या हाताने मालिश पण होते आणि म्हशी म्हैस जी आहे ती व्यवस्थित धुतल्या जाते. बघू शकता, अतिशय स्वच्छमध्ये म्हशींना या ठिकाणी साफ करणं सुरू आहे. म्हशींना धुतल्यानंतर एक त्यांच्या अंगावर पाणी पडल्यानंतर त्यांचा आराम होतो आणि आराम झाल्यानंतर रोज जर अशी स्वच्छता असली मित्रांनो तर म्हशी ह्या दुधामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या असतात. तर आता त्यांचा एकदा आराम झाल्यानंतर त्या आता इथे धुतल्यानंतर त्या बसतात आणि बसल्यानंतर रवत त्या एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीनं बसून करतात. आम्ही त्या म्हशींना कुठलाही नंतर त्रास देत नाही, त्यांना उठवलं जात नाही, त्या एका जागेवर बसलेल्या असतात. नो म्हशींना ज्यावेळेस धुतल्या जातं, धुतल्यानंतर म्हशींना एक तर आराम मिळतो आणि तो आराम मिळाल्यानंतर म्हशी ह्या म्हणजे दिवसभर अतिशय शांत बसतात आणि त्यांचं रवत करतात. आणि रवत केलं म्हणजे आपल्याला दूध हे नक्कीच जास्त मिळणार. त्यामुळं म्हशीचा आराम होण्यासाठी त्यांना धुणं हे दिवसभरात हे अतिशय चांगल्या मानलं जातं. त्यामुळं रोज म्हशींना असं आमच्या इथे धुतलं जातं. ज्या शेतकऱ्यांकडे मुबलक प्रमाणात पाणी असेल त्यांनी कृपया म्हणजे या क्षेत्रामध्ये येण्याआधी पाण्याची व्यवस्था आधी करून ठेवावी, जेणेकरून आपल्याला, कारण या गोठा या क्षेत्रामध्ये पाण्याचा जो विषय आहे मित्रांनो, तो पाणी असणं खूप आवश्यक आहे.